ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ ही आपल्या समाजातली पहिलीच कॉर्नर सभा आहे आणि या कॉर्नर सभेला थोड्याच वेळात आपल्या आष्टानगरीचे सुपुत्र वैभवदादा, त्याचबरोबर राजवर्धन भैया पाचच मिनिटात येतील. आचारसंहितेचा टाइम दहा वाजता असल्यामुळं फारसं काही न बोलता आपल्या उमेदवाराचं जे महत्वाचं जे चिन्ह आहे ते चिन्ह सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे, तुतारी वाजवणारा माणूस. काय आपलं चिन्ह आहे? तर आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. खरं तर आदरणीय साहेबांची जी मेन चौकातली सभा होणार आहे तिथे मी खरं माझ्या राजकारणातले काय गोष्टी बोलणार आहे, पण आजच्या या कॉर्नर सभेच्या निमित्तानं बोलत असताना मला एका गोष्टीचं विशेष वाटतं की कवी नामदेव ढासाळांची एक कविता मला आठवली, मी कालच ती वाचली होती की बोंब मारून बोलो असा दलित समाज आहेच कुठं, ज्यांच्यासाठी माझा हात तिळतिळ तुटत होतं, उठ तेवढी ती कोपऱ्यात ती तलवार शोधून ठेव, अन्याय मिटवाले एकेकाळी मी तिच्यावर माझं नशीब घासलं होतं. आदरणीय दादांना माझी विनंती आहे की हे लोक म्हणतात साहेबांचं यावेळेस काय खरं नाही, अरे जो माणूस सात वेळा निवडून येतो त्या माणसाबद्दल तुम्हाला असं बोलायचं धाडसच कसं निर्माण होतं ह्या ठिकाणी सांगायचं आहे. खरं तर आपल्याला आष्टामधून अष्टक तयार करायचं आहे, यावेळेस साहेबांना परत एकदा निवडून द्यायचं आहे. दादा, ही पुरोगामी चळवळीची भाषा करणारे लोक या ठिकाणी परवा इथं बैठकीला आली, प्रचाराचा शुभारंभ याच नावाखाली केला, अण्णाभाऊंचा फोटो पुजला, अण्णाभाऊंच्या घोषणा दिल्या, अण्णाभाऊ साठेंच्या नावानं आलेला अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधारणा योजना अंतर्गत ते मंजूर झाले होते, त्यातल्या पंचावन्न लाखाचा घोटाळा यांनी मला दाखवावा आणि मग अण्णाभाऊंची घोषणा द्यावी असं या ठिकाणी मी जाहीर करतोय. मित्रांनो, तीनशे पंधरा कोटीतला निम्मा गायब झालंय हे आमच्या मातंग समाजाला कधीच माहित नाही. मित्रांनो, राजकारण न करणाऱ्या लोकांच्या पुढे काय बोलताय तुम्ही? अरे ज्यांना राजकारण माहित आहे त्यांच्या पुढे एकदा बसा आणि सांगा आम्हाला हा निविदा कसा तुम्ही पास आउट केलेला आहे. त्यांच्या वर्क ऑर्डर नाही तेच. खरं तर तुमच्या मला वाटतं आदरणीय साहेबांच्या कालावधीत जे काय प्रस्ताव मंजूर झाले होते त्या मंजुरीवर ह्यांनी काम केलं आणि आपले डिजिटल लावले. जिथं जिथे ह्यांनी कामं करून आणली ते प्रस्ताव ऑलरेडी आधीचेच आहेत. प्रशासनाच्या कालावधीमध्ये हे काम करत असताना दादा मला अनेक गोष्टीची तुम्हाला जाणीव करून द्यायची आहे. अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधारणा योजना अंतर्गत जेवढा का म्हणून निधी आला होता त्या निधीवरती यांनी अण्णाभाऊ साठेचा फोटो पण टाकला नाही भैया आणि नाव पण टाकलं नाही. अरे जर पुरोगामी चळवळीची तुम्ही भाषा करताय तर अण्णाभाऊंचं नाव घ्यायला आणि त्यांचा फोटो टाकायला लाज वाटते का तुम्हाला?
आणि अशा पद्धतीचं मी या ठिकाणी बोलण्याचं एवढं धाडस करतोय की मी दलितांच्या प्रश्नावरती तडजोड करणारा कसल्याही पद्धतीचा कार्यकर्ता नाही. गेली वीस वर्ष झाला आम्ही चळवळीत आहे, वीस वर्ष आम्ही राजकारण करतोय, वीस वर्ष आदरणीय शिंदे साहेबांच्या सोबत आम्ही भाषण केलेले आहेत. अगदीच मी तुम्हाला सांगतो, नेताजी कुरण्यांच्या वेळेस पण मी होतो, गाडगे मेहरबानच्या सोबत मी होतो, संजय गस्ते मेहरबान आमचे बसले त्यांच्या सोबत पण मी होतो, आणि मागच्या पाच वर्षाच्या कालावधीत पिंपी येलनारांच्या सोबत पण होतो. मित्रांनो, मी खोटं बोलत नाही. मी खोटं बोलायला काय राज्याचा उपमुख्यमंत्री नाही. आता दोन्हीपैकी कोण ते तुम्ही ठरवा. हे सांगतात आदरणीय शिंदे साहेबांच्या चिरंजीवावर आम्ही काहीच कमी पडू देत नाही, आणि शिंदे साहेबांच्या सोबत राजकारण करणाऱ्या जयंत पाटील साहेबांना आम्ही काहीच कमी पडू दिलं नाही. मित्रांनो, माझ्या शेतकरी बांधवांनी प्रश्न विचारला होता की आमच्या पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडवा, तर हा माणूस म्हणतोय मी धरणात काय मुतू काय. मी आदरणीय जयंत पाटील साहेबांना सांगतो, यावेळी साहेब आपल्याला तुतारी वाजवावी लागेल, कारण त्यांना मुतारी शोधायची आहे. हे मुतारीची भाषा करतात, त्यांना मुतारी शोधावी लागेल. आता पुढे इथून पुढच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती ते भांडतात त्यावेळेस त्यांना मुतारी एवढ्यासाठी शोधायची आहे. ती धरणात जर मुतारीची भाषा करत असतील तर त्यांनी त्यांची मुतारी बांधून ठेवावी. आणि खुरप्याच्या मुठी एवढे राजकारण करणारा माणूस आष्टात पैदा झाला. हे आता अलीकडच्या काळात राजकारण कुणी केलं नाही सांगा ना. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजकारण केलंय, बाबासाहेबांनी राजकारण केलंय, शाहू महाराजांनी राजकारण केलंय, महात्मा फुलेंनी सुद्धा राजकारण केलंय. मग तुम्ही आम्ही का राजकारण करू नये? मित्रांनो, तरुणांनी राजकारणामध्ये सक्रिय व्हावं. मी आज एक वेळ ठिकाणी प्रामुख्याने सांगतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाषण संपल्यावर सांगायचे, बाबानो माझं भाषण संपल्यावरती तुम्ही तुमच्या भिंतीवर लिहून ठेवा की मला शासन करती जमात व्हायचं आहे. माझ्या बहुजन समाजाला जर राजकारण समजत नसेल तर त्यांनी परत एकदा राजकारणात उतरावं आणि समजून घ्यावं राजकारण काय. मित्रांनो, आपल्या आयुष्यातली सगळ्यात महत्वाचे प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तरं राजकारणामध्ये सापडतात. माझ्या दलित बांधवांना, माझ्या बहुजन समाजातल्या तरुणांना माझं प्रामुख्यानं सांगणं आहे, आपल्याला राजकारण समजून घ्यावं लागेल. बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या भाषणामध्ये चार मानवमुक्तीचे राजमार्ग सांगतात. त्यांनी नामांतर सांगितला, स्थलांतर सांगितला, धर्मांतर सांगितलं आणि सत्तांतर सांगितलं. बाबासाहेबांचं स्वप्न होतं एक दिवस हे दलित बहुजन सत्ताच्या चक्र हलवतील. आणि हे काय बहुजन भिकार जोट्यांच्या नादाला लागून राजकारण करणार ही अवलाद या ठिकाणी जन्माला आली. अण्णाभाऊंचा फोटो पुसताय, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. जर दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत जो येणारा निधी आहे तो जर त्या निधीवरती जर बाबासाहेबांच्या कृपाआशीर्वादाने अण्णाभाऊंची जी चळवळ होती त्या चळवळीतल्या अण्णाभाऊंचं नाव जर तुम्ही टाकत असाल त्या बोर्डावर, अरे माझं नाव माझ्या बापाचं समजून ह्यांनी ह्यांची नावं टाकली, आमच्या प्रयत्नातून हा निधी मंजूर झाला.
पालकमंत्री काय तुझ्या बापाच्या घरातला जन्मालाय का? हे प्रशासन आमचा मुख्याधिकारी दादा, प्रशासनाच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रशासकानं नारळ फोडायचा नसतो. प्रशासनाचा कालावधी हा प्रशासक म्हणून त्यांनी पार पाडायचा असतो. आणि हे जर यांच्या लक्षात येत नसेल तर यांना पुन्हा एकदा खरं राजकारण आपण शिकवायचं आहे. इथून पुढच्या काळात केसरा हे निकालायची आणि नारळ आपण फोडायचं. छोटू भाऊ, मी जाहीरपणे सांगतो या पहिल्या कॉर्नर सभेमध्ये, इथून पुढच्या काळात नारळाची केसरा ती काढायची, नारळ आपण फोडायचे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
या ठिकाणी वेळ महत्वाची असल्यामुळे मी माझं भाषण थांबतोय. मित्रांनो, माझं पुढचं भाषण साहेबांच्या समोर मी राखीव भाषण ठेवलेलं आहे. खरं माझं भाषण शिवाजी चौकामध्ये होईल आणि त्या ठिकाणी मला ऐकायला या. मी माझी वेळ घेतो, रजा घेतो, थांबतो.
धन्यवाद विजय सर, धन्यवाद.
जय भीम, जय भारत, जय संविधान.
आचारसंहिता.